ahmednagar महानगरपालिकेच्या एकोणावीस सफाई कर्मचाऱ्यांना वारस हक्काच्या कायम सेवेत घेतले असून आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलंय. ahmednagar महानगरपालिकेच्या एकोणावीस सफाई कर्मचाऱ्यांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार कायम सेवेचं नियुक्तीपत्र आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते देण्यात आलं. अनेक वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित होता. यासाठी औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठात अहमदनगर मनपा युनियनच्या वतीनं लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारस हक्काच्या नोकऱ्या मिळाव्या म्हणून याचिका दाखल केली होती. त्यानुसार संघटनेच्या पाठपुराव्याला यश आलंय अशी माहिती युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिली. अहमदनगर महानगरपालिकेच्या एकोणावीस सफाई कर्मचाऱ्यांना वारस हक्काच्या कायम सेवेचं पत्र आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी अहमदनगर मनपा कर्मचारी युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, सचिव आनंद वायकर, माजी नगरसेवक विपुल शेटिया, सुरेश बनसोडे, काका शेळके, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, बलराज गायकवाड, अजित तारू, अखिल सय्यद आदी उपस्थित होते. मनपा कर्मचारी हे शहरातील नागरिकांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी काम करत आपलं कर्तव्य पार पाडत असतात. ऊन, वारा, पाऊस, संकट काळात देखील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्वात आधी रस्त्यावर येण्याचं काम मनपा कर्मचारी करतात. कोविड संकट काळातही नगरकरांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. अहोरात्र उपलब्ध होणाऱ्या मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी सदैव पाठीशी उभा आहे. सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावलाय. मनपा कर्मचारी युनियनच्या पाठपुराव्याला यश आल्यामुळेच आज एकोणावीस वारस हक्कांचे सफाई कर्मचारी मनपात कायमसेवेत रुजू झाले अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. अहमदनगर मनपा कर्मचारी युनियनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या हिताचं काम केलं जात असून कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. युनियनच्या माध्यमातूनच कर्मचाऱ्यांचे प्रश्न खऱ्या अर्थाने मार्गी लागले जात असतात. मधल्या काळात काही लोकांनी पालिकेत येऊन दिशाभूल करण्याचं काम केलं. युनियन नेहमीच कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी राज्य सरकार, महापालिका यांच्याकडे पाठपुरावा करत असते. तसेच प्रश्न मार्गी न लागल्यास न्यायालयात देखील धाव घेतली जाते. उर्वरित प्रश्न लवकरच मार्गी लागले जाते. मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावे याकरिता आमदार संग्राम जगताप प्रयत्न करत असतात अशी माहिती सचिव आनंद वायकर यांनी दिली.
फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून राज्य सरकारने जो जी आर काढला होता सफाई कामगाराच्या बाबतीत, तर त्या संदर्भात महापालिका कामगार युनियननी कोर्टामध्ये अत्यंत प्रखरतेने लढा देऊन तो निर्णय लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार लागू करावा असं कोर्टाने मान्य केलं. आमचे वकील आविष्कार शेळके यांनी प्रभावीपणे बाजू मांडल्यामुळे हा निकाल झाला. ह्या निकालाच्या प्रभावानेच आज इथं एकोणीस लोकांना या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या उपस्थितीत महापालिका कामगार युनियनचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते या ऑर्डरचं आज वाटप करण्यात आलेलं आहे. या ऑर्डर फक्त महापालिका कामगार युनियनच्या लढ्याचं श्रेय आहे. मी याच्याकरता हे नमूद करतो की फक्त लाडपागे समितीच्या शिफारशी या आपल्या युनियननेच मागणी केली होती कोर्टामध्ये. इतर जो समाज आहे, आता समजा ओबीसी आणि ओपन समाजासाठीची केस आजही पेंडिंग आहे, आज न उद्या भविष्यात त्यांचंही काम इथं महापालिकेत होणार आहे. त्या निमित्ताने मी हे पण सांगतो, मधल्या काळात काही इथं उलथापालथ झाली महापालिकेत, त्याच्या अनुषंगाने कोर्ट कामगारांच्या ऑर्डरी आज रखडलेल्या आहेत. तीनशे पाच, पाचशे सहा व शहात्तर कोर्ट वारस जे आहेत आपल्याकडं, यांच्या ऑर्डर आज आयुक्त साहेबांनी त्या शासनाकडे मार्गदर्शनासाठी पाठवलेल्या आहेत. लवकरच त्याही ऑर्डर आम्ही संग्राम भैया जगताप संग्राम भैया जगताप या शहराचे लाडके आमदार यांच्या मध्यस्थीने शासनाकडून तोही प्रश्न लवकरच मार्गी लावू. तो प्रस्ताव लवकरच शासनाकडून मंजूर करून आणून तीनशे पाच, पाचशे सहा व शहात्तर कोर्ट वारस आहेत यांच्या ऑर्डरी लवकरात लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर करून त्याही ऑर्डरचं वाटप करण्यात येईल. आज ज्या माझ्या बंधू भगिनींना इथं महापालिकेने कायम सेवेचे ऑर्डर दिलेले आहेत, यांनी त्यांची सगळी प्रोसिजर फॉलो करून त्यांनी घनकचरा विभागात हजर व्हायचं आहे. त्यांनी आता त्यांचं मेडिकल फिटनेस करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी आस्थापनात काय त्यांना झेरॉक्स मागितले ऑर्डर त्या द्यायच्या आहेत. वय माझ्या नवीन कर्मचारी बांधवांना महापालिकेत दाखल झाल्यावर सगळ्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो व सर्वांना एकच विनंती करतो, कुठलीही तक्रार असू द्या, कोणाच्याही सांगण्याला किंवा बळी पडू नका. महापालिका कामगार युनियनचे पदाधिकारी असेल असतील त्यांच्याकडे खातीरजमा करा. तुमचा कोणी गैरसमज करेल, तुम्हाला कोणी इतरत्र भटकवण्याचं काम करेल, ते तुम्ही होऊन देऊ नका. तुम्ही नवीन आहेत, तुमचे आईवडील होते जे तुम्हाला घरात अनुभव आहे, पण महापालिका युनियन जी आहे ही फक्त कामगारांसाठी अत्यंत निष्ठेने व तळमळीने काम करणारी संघटना आहे. संघटना ही अशी एक मजबूत काम असतं. मी हे म्हणून संघटना नाही तर आपण सगळे आहेत म्हणून संघटना आहे, याचं भान फक्त सगळ्यांनी ठेवा. व तुम्हाला पुढील काळासाठी सर्वांना संघटनेतर्फे हार्दिक अशा शुभेच्छा देतो व थांबतो.
अहमदनगर महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना लाडपागी समितीच्या शिफारशीचं वितरण करण्यात आलं. ज्या कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या ह्या लाडपागी समितीच्या शिफारशीप्रमाणे कायम नोकरीत आलेले होते त्यांच्या वारसांना आज देण्यात आल्या. मधल्या काळामध्ये जे आपल्या अध्यक्षांनी बाबासाहेबांनी सांगितलं कोर्ट कोर्ट लढा दिला, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर महानगरपालिका कामगार युनियनने सुरुवातीपासून ह्या लाडपागी समितीच्या शिफारशीमध्ये लक्ष घातलं. मागे पाच सहा वर्षापूर्वी असंच आपल्यावर गंडांतर आलं होतं, त्यावेळेसही आपण त्यात राज maharashtra शासनाकडून पुन्हा चालू करून घेतल्याने आता दीड वर्ष ह्या कर्मचाऱ्यांना, ज्यांना आज एकोणीस कर्मचाऱ्यांना ऑर्डर्सचं वाटप केले त्यांच्या रखडलेल्या होत्या. कारण त्याला maharashtra शासनाने दोन हजार चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला जो जी आर काढला त्याला हायकोर्टानं औरंगाबाद औरंगाबादच्या उच्च न्यायालयाने स्टे दिलेला होता, तो स्टे उठवण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेने सुरुवातीपासून लक्ष घातलं आणि शेवटपर्यंत ते धसायला लावलं आणि चोवीस जून दोन हजार स चोवीसला निकाल आपल्या बाजूने घेतला. त्याच्यामध्ये कोर्ट कामगार असतील, वारस असतील, कोर्ट कामगारांचे वारस असतील किंवा रेग्युलर वारस असतील, या सर्वांना नोकऱ्या देण्याचं त्याच्यामध्ये आदेशात नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर जे काही लोक लोकांना गैरसमज पसरवले जातात, कोर्ट कामगारांना मिळणार नाही, कोर्ट कामगारांसाठी आम्ही लढू, तर तसं काही झालेलं नाही. कोर्ट कामगारांचा सुद्धा प्रश्न आपण निकाली काढलेला आहे, कारण तोच इंडस्ट्री आपलं हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये क्लिअर कट प्रोव्हिजन आहे की फक्त लाड पागे समितीच्या शिफारशी सर्वांना लागू करण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये ओपन कॅटेगरी आणि ओबीसी कॅटेगरी यांना त्याच्यातून वगळलेलं आहे, त्यांना ते दिलेलं नाही. म्हणजे जो स्टे होता तो फक्त त्या दोन जातीसाठी, त्या दोन समाजासाठीच आहे. आणि मग बाकीचा जो maharashtra शासनाचा निर्णय आहे फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा, तो जसा तसा कायम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये जसं म्हटलेलं आहे, न्यायालयीन कर्मचारी किंवा अन्य मार्गाने महानगरपालिका नगरपालिकेमध्ये कायम झालेले कर्मचारी असतील त्यांच्या वारसांना सुद्धा लाड पागे समितीच्या शिफारशी लागू करण्यात येतील, त्याच्यात कुठेही बदल झालेला नाही. त्याच्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांपुढं आलो, त्यांना ते सगळं पाठवलं, मंत्रालयात पाठवलं, मंत्रालयातून तसे क्लिअर ऑर्डर्स आल्या आणि त्याच्यानंतर आम्ही संयुक्त बैठक आयुक्तांकडे घेतली. संयुक्त बैठकीमध्ये सुद्धा निर्णय झाला की न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या वारसांच्या संदर्भात आस्थापनेने प्रस्ताव योग्य तो प्रस्ताव तयार करावा अशी सूचना दिल्या गेल्या. संयुक्त बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर सुद्धा काही असंतुष्ट चेहऱ्यांनी त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं तसं वेगळं विघ्न संतुष्ट आणलं आणि आत्ता मागच्या आठवड्यामध्ये जे काही पालिकेमध्ये झालं त्याच्यानंतर तुमचा जो कोर पाचशे अकरा तीनशे पाच आणि शहात्तर वारस आहेत, ह्या वारसांच्या संदर्भात हायकोर्ट आणि जी आर या दोन्हीचा आधार घेऊन आयुक्तांनी maharashtra शासनाकडं मार्गदर्शन मागवण्यासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. तोही मार्गदर्शन आपण ताबडतोब आणू आणि त्यांच्याही नोकऱ्या आपण देणार आहोत. युनियनच त्याच्या नोकऱ्या देईल. युनियन ही आपली गेल्या पस पंच्याहत्तर वर्ष कार्यरत आहे. कुठल्याही लोकांच्या बळी पडू नका, कुठल्याही युनियनच्या पदाधिकाऱ्याव्यतिरिक्त, म्हणजे जे युनियनचे कार्यरत पदाधिकारी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही कोणी काही सांगतील त्याच्याकडे बळी पडू नका. तुम्हाला काही शंका आली, कोणी काही विचारलं तर ते डायरेक्ट युनियनचे बावीस तेवीस पदाधिकारी आहेत, कोणत्याही पदाधिकाऱ्याला विचारा की आमच्या असा असा प्रॉब्लेम आहे, त्याचं काय, तर त्याचं निरसन तुमचं केलं जाईल. कृपा करून कोणीही गैरसमज करून घेऊ नका. कोर्टावाल्यांसाठी सुद्धा आपणच जाणार आहोत, आपलीच युनियन कार्यरत राहील, आपलीच युनियन त्याच्यामध्ये मार्ग काढील आणि आपले जे लाडके आपल्या शहराचे लाडके आमदार आहेत संग आदरणीय संग्राम भैया जगताप, त्यांचं मार्गदर्शन घेऊ, त्यांची मदत घेऊ आणि लवकरच त्या प्रस्तावाला मंजुरी आणू आणि तुम्हाला ह्यांचे जसे आज चेहरे फुललेले आहेत, यांनी जसे पेढे खाल्लेले आहेत, तुम्हालाही उर्वरित कर्मचाऱ्यांना आम्ही पेढे खाऊ घालू, एवढंच या निमित्तानं सांगेल.
प्रतिनिधी Jayid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.